उल्हासनगरच्या आशेळे गावात चोरट्यांनी घरांना बाहेरून कड्या लावून काही घरात चोरी केल्याची घटना घडली हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून याबाबत पोलिसात मात्र तक्रार करण्यात आलेली नाही आशेळे गावात पाण्याच्या टाकीच्या मागे भगवान म्हात्रे चाळ आणि अक्षय केने यांचं घर आहे सकाळी अक्षय केने के उठले असता त्यांच्या घराला बाहेरून कडी लावलेली असल्याचं त्यांच्या लक्षात आलं त्यामुळे त्यांनी शेजाऱ्यांच्या बोलवून दरवाजा उघडला त्यानंतर दर आजूबाजूला चौकशी केली असता शेजारील दोन भाडेकरू आणि मागे असलेल्या भगवान म्हात्रे चाळीत राहणाऱ्यांची दरवाजाला बाहेरून कडी लावण्यात आल्याचं समजतय तर एका घरातून चोरट्यांनी किरकोळ चोरी केल्याची माहिती समोर आली त्यामुळे केने यांनी सीसीटीव्ही तपासली असता त्यात दाराला कडी लावताना चोरटे कैद झाले चोरकेने यांच्या घराला कडी लावताना आणि कपड्याने दरवाजा बाजूच्या खेळायला बांधताना दिसून आला आहे या प्रकरणी कोणताही गुन्हा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दाखल झालेला नाही मात्र पोलिसांनी रात्रीच्या वेळेस गस्त वाढवण्याची गरज ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा नाईन सेव्हन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री झिरो फाय झिरो एट टू आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो